Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता तिसरी विषय गणित यामधील जे आठवे प्रकरण आहे परिमिती म्हणजेच पेरिमीटर यावर आधारित एक्झरसाइज आज आपण सॉल्व करणार आहोत. अतिशय सोपी एक्झरसाइज आहे ही आणि या एक्झरसाइजवर हमखास प्रश्न येतात, त्यामुळे हे एक्झरसाइज आज आपण प्राधान्याने घेतलेले आहे. चला तर सुरुवात करूया. परिमिती हे पहा, येथे काय सूत्र वगैरे दिलेले आहेत, परंतु आपल्याला ही सूत्र पाठ करायची काही गरज नाही आहे, कारण सूत्र पाठ करून जर आपण उदाहरणं सोडवली तर सूत्र आपली नेहमीच विसरतात आणि प्रश्न चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी परिमिती म्हणजे काय हे जर व्यवस्थित आपण समजून घेतलं तर आपल्याला ती सूत्रे ॲटोमॅटिक येणार आहेत आणि आपली गणिताची ॲक्युरसी वाढणार आहे. तर इथे पहा, मी दोन आकृत्या दिलेल्या आहेत. आता आपण तिसरीला आहोत, त्याच्यामुळे ही आकृती आयताची आहे म्हणजेच रेक्टँगल आणि ही आकृती स्क्वेअर म्हणजेच चौरसाची आहे. हे तर तुम्हाला पटकन ओळखता आलेलं असेलच. आता परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे जी तुम्हाला आकृती दिलेली आहे त्याच्या सर्व बाजूंची बेरीज. म्हणजे आयत असेल तर आयताच्या सर्व बाजूंची बेरीज करायची, चौरस असेल तर चौरसाच्या सर्व बाजूंची बेरीज करायची, किंवा जर ट्रायंगल असेल तर ट्रायंगलच्या दिलेल्या सर्व बाजूंची आपण काय करायची, बेरीज करायची. इतकी सोपी ती कन्सेप्ट आहे. फक्त आपल्याला दोन गोष्टी माहिती पाहिजेत. जर आयताची ही बाजू जर दहा सेमी दिली असेल तर आयताच्या ह्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात, त्याच्यामुळे ही दहा असेल तर ही सुद्धा दहा असते आणि ही जर पाच असेल तर ही सुद्धा पाच असते, कारण आयताच्या बाबतीत समोरासमोरील बाजू सारख्या असतात. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. आणि चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. फॉर एक्झाम्पल ही बाजू जर तीन सेमी दिली तर ह्या सर्व बाजू काय होणार आहेत, तीन सेमी होणार आहेत. मग आता जर ह्याची परिमिती विचारली तर ह्या सर्वांची बेरीज आपल्याला करायची. हे पाच आणि पाच दहा, दहा आणि दहा वीस आणि दहा तीस, याची परिमिती किती येणार आहे, तीस. सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर लिहिणार आपण आणि जर मीटर असेल तर आपण मीटर लिहिणार आहोत. तर अशा पद्धतीने ही परिमिती आहे. आणि जर चौरसाच्या बाबतीत विचारलं तर ह्या सर्वांची बेरीज म्हणजे तीन चोक बारा येणार आहे. आणि त्रिकोणाच्या बाबतीत जर विचारलं, फॉर एक्झाम्पल हे तीन, ही बाजू तीन, ही चार आणि ही जर दोन दिली तर चार आणि दोन सहा आणि तीन नऊ. अशा पद्धतीने इतकं साधं सिंपल हे उत्तर आहे. चला तर आपण एक्झरसाइज सोडूया. आता ह्या कन्सेप्ट तुम्हाला छानपैकी कळलेल्या आहेत की परिमिती म्हणजे दिलेल्या सर्व बाजूंची बेरीज. आता पटपटपट आपण एक्झरसाइज सॉल्व्ह करून टाकूया.
पाहते, एका त्रिकोणाच्या बाजू सात सेमी, आठ सेमी आणि चार सेमी आहे तर त्याची परिमिती किती? काय करायचं आहे, फक्त ह्या तिघांची बेरीज करायची आहे, आपल्याला आकृती काढायची काही गरज नाहीये. चला आपण तोंडी बेरीज करूया. सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, म्हणजेच उत्तर काय आलं ऑप्शन नंबर फोर. पहिल्याचं उत्तर option number four is the right answer. दुसरा पहा, नऊ सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती खालीलपैकी कोणती? आता चौरस, चौरस म्हणलं की स्क्वेअर, चौरस किंवा स्क्वेअर हे तुम्हाला लक्षात आहे. स्क्वेअर किंवा चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात, त्याच्यामुळे एक बाजू जर नऊ असेल तर सर्वच बाजू ह्या काय असणार आहेत, नऊ सेम सेंटीमीटर असणार आहेत. मग ह्या सर्वांची फक्त बेरीज करायची, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, किंवा तुमच्या पद्धतीने ते बेरीज करा छत्तीस. मग छत्तीस कुठे आहे, ऑप्शन नंबर टूमध्ये आहे, इतकं सॉरी ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे, त्याच्यामुळे दुसऱ्याचं उत्तर option number three is the right answer. आता तिसरा बघा, लांबी दहा सेमी व रुंदी पाच सेमी असलेल्या आयताची परिमिती किती? पटकन एक आयत काढूया, सुरुवाती सुरुवातीला काढूया, नंतर आपण तोंडी सोडूया. लांबी किती दिली दहा आणि रुंदी किती दिली पाच. ओके, इथं दिली दहा, इथं दिले पाच. मग ही दहा असेल तर ही पण दहा असेल, ही पाच असेल तर ही पण पाच असेल. फक्त ह्या सर्वांची बेरीज करायची आहे. बघा इकडं पाच आणि पाच दहा, दहा आणि दहा वीस, वीस आणि दहा तीस, तीस सेंटीमीटर. तीस सेंटीमीटर कुठे आहे, ऑप्शन नंबर टू मध्ये आहे. म्हणून तिसऱ्याचं उत्तर option number two is the right answer. चौथा बघा, आकृतीच काढून दिलेली आहे, सोबतच्या त्रिकोणाची परिमिती किती? फक्त आपल्याला बेरीज करायची आहे. सहा आणि चार दहा, दहा आणि नऊ एकोणीस, एकोणीस आहे ऑप्शन नंबर थ्रीमध्ये. चला त्याचं उत्तर ऑप्शन नंबर थ्रीचं, ऑप्शन क्वेश्चन नंबर चारचं option number three is the right answer. आता आपण पाचवा क्वेश्चन पाहूया. पाहते पाचवा क्वेश्चन आहे, सोबतच्या आकृतींच्या परिमितींमधील फरक किती? ह्या आकृतीची परिमिती काढायची, ह्या आकृतीची परिमिती काढायची आणि दोघांची वजाबाकी करायची. इतकं ते सोपं आहे. पहा या इथं आकृती दिलेली आहे, मी इथं पटकन काढून घेतो दोन्ही आकृत्या. तुमच्या पटकन लक्षात आलं असेल की ह्या आकृत्या आयताच्या म्हणजे रेक्टँगलच्या आहेत. ही जर दहा दहा दिलेली आहे आणि ही सहा दिलेली आहे, ही दहा असेल तर ही पण दहा, ही सहा असेल तर ही पण सहा. ओके, ही बारा आणि ही दहा दिलेली आहे, ही बारा असेल तर ही बारा, ही दहा असेल तर ही दहा. आता आपण तोंडी बेरीज करूया. दहा आणि दहा वीस, वीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि सहा बत्तीस, म्हणजे किती, सव्वीस आणि सहा बत्तीस, म्हणजे उत्तर किती येणार आहे आपलं बत्तीस सेंटीमीटर उत्तर येणार आहे ह्या आकृतीची परिमिती. आणि याची बघा बारा आणि बारा चोवीस आणि दहा आणि दहा वीस, चोवीस आणि दहा चौतीस याचं उत्तर येणार आहे. म्हणजे ह्याच्यामधला जर फरक बघितला आपण तर थर्टी फोरमधून थर्टी टू जर मायनस केलं तर उत्तर किती येणार आहे, एक मिनिट एक मिनिट इथे आपले बेरीजमध्ये गडबड झाली आहे. बारा आणि बारा चोवीस, चोवीस आणि वीस चव्वेचाळीस होतात इथे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही तेवढं समजून घ्याल. चव्वेचाळीस सेंटीमीटर आणि इथं बत्तीस सेंटीमीटर. चव्वेचाळीसमधून जर बत्तीस घालवले आपण तर त्याचं उत्तर येणार आहे. सुरुवातीला आपण इथं चौतीस लिहिलं होतं, काय प्रॉब्लेम नाही. चारातून दोन गेला दोन आणि चारातून तीन गेला एक, उत्तर किती येणार आहे? बारा सेंटीमीटर. मग बारा सेंटीमीटर कुठे आहे? ऑप्शन नंबर वनमध्ये आहे. म्हणून पाचव्याचं उत्तर option number one is the right answer. आता सहावा प्रश्न पहा. दहा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती दुपदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल? आता इथं आपण चौरसाकृती म्हणजे स्क्वेअर आहे, म्हणजे त्याच्या सर्व बाजू सारख्या असतील अशा पद्धतीने असं समजूया की ही बाग आहे आणि या बागेभोवती आपल्याला तारेचं कुंपण घालायचं आहे. ह्या पूर्ण तारेचं कुंपण घालायचं आहे, पण किती पदरी घालायचं आहे? डबल घालायचं आहे. कुंपण कसं घालायचं आहे? डबल घालायचं आहे. आता सिंपल आहे बघा, ह्याची एक बाजू किती मीटर आहे? दहा मीटर आहे. ठीक आहे, मग चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात, म्हणजे प्रत्येक बाजू काय येणार आहे? दहा मीटर येणार आहे. आता मग याची परिमिती किती येईल? सर्व बाजूंची बेरीज दहा, दहा वीस, दहा तीस आणि दहा चाळीस. ओके, याची परिमिती, परिमिती म्हणजे काय की एका साईडचं म्हणजे एक पदरी कुंपण, म्हणजे ही त्याची झाली परिमिती. परंतु त्यांनी काय सांगितलं आपल्याला? दुपदरी घालायचे, म्हणजे दोनदा घालायचं आहे. म्हणजे एकदा घातलं, एकदा घातलं इथं लांबून नाही, इथंच डबल डबल घालायचं, हे लक्षात घ्या. एकदा घातलं तर चाळीस आणि आणखीन एकदा घातलं तर चाळीस, म्हणजे दोन्हींची बेरीज किती झाली? ऐंशी मीटर, एटी मीटर झालेली आहे. मग एटी मीटर कुठे आहे? ऑप्शन नंबर टूमध्ये आहे. म्हणून सहाव्याचं उत्तर option number two is the right answer. आपली मुलं तिसरीला आहेत, त्याच्यामुळे उगाच त्यांना सूत्रामध्ये गुंफून टाकू नका. सूत्रामध्ये सोडवणं चांगलं आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, परंतु आपण चौथीला गेल्यानंतर सूत्रांचा जास्तीत जास्त उपयोग करूया. आता कन्सेप्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. पहा सातवा प्रश्न, एका मैदानाची परिमिती नव्वद मीटर आहे. मैदानाला तारेचे एक पदरी कुंपण घालायचे आहे. पाच रुपये मीटर प्रमाणे तारेची किंमत किती होईल? आता हे खूपच सोपं आहे बघा. परिमिती किती आहे? नव्वद मीटर. ओके, म्हणजे जे काय तुमची मैदान असेल, मैदान चौकोनी असेल, त्रिकोणी असेल, कसे पण असेल, काय प्रॉब्लेम नाही, चौकोनीच असतं असं आपण पकडूया. त्या मैदानाला तारेचे एक पदरी कुंपण घालायचे, एक पदरी कुंपण घालायचे म्हणजेच परिमिती काढायची असते, ती परिमिती ऑलरेडी आपल्याला दिलेली आहे.
पाच रुपये मीटर प्रमाणे तारेची किंमत किती? आता आपल्या पूर्ण मैदानाची जी परिमिती आहे ती किती आली? नव्वद. आणि एका मीटरला किती खर्च किती रुपये खर्च आहे? पाच रुपये. मग तुम्ही काय करायचं, या नव्वदला फक्त पाचने गुणायचं आहे. पाच शून्य शून्य आणि पाच नऊ पंचेचाळीस, म्हणजे किती रुपये खर्च येणार आहे आपल्याला? चारशे पन्नास रुपये खर्च येणार आहे. तो आहे ऑप्शन नंबर फोरमध्ये आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. त्रिकोण क ख ग हा समभुज त्रिकोण असून त्याची परिमिती पंधरा सेमी आहे, तर त्रिकोणाच्या क ख ही बाजू किती लांबीची असेल? आता त्रिकोण आपल्याला विचारलेला आहे. आपण एक त्रिकोण काढूया. थोडासा पान आपण व्यवस्थित ॲडजस्ट करूया. ठीक आहे. त्रिकोण क ख ग म्हणजे हा क आहे, हा ख आहे आणि हा ग आहे. हा समभुज त्रिकोण असून त्याची परिमिती पंधरा सेमी आहे. आता हा याची परिमिती किती दिली आपल्याला? पंधरा सेंटीमीटर परिमिती दिलेली आहे. म्हणजे यांच्या सर्व बाजूंची बेरीज किती दिलेली आहे? पंधरा. आता आधी नीट समजून घ्या, हा समभुज त्रिकोण आहे म्हणजे तो इक्विलॅटरल ट्रायंगल आहे. समभुज याचा अर्थ की त्याच्या सर्व बाजू सारख्या असतात. ठीक आहे. मग तिन्ही बाजूंची बेरीज पंधरा आहे म्हणजे आणि सर्व बाजू सारख्या आहेत, तर एक बाजू किती येईल? पाच येईल. बघा, ही पाच, ही पाच आणि ही पाच. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, हे तर तुम्हाला कळलं. समभुज म्हणजे सर्व बाजू सारख्या आणि सर्व बाजूंची बेरीज दिलेली आहे पंधरा, तर एक बाजू किती येणार आहे? पाच पाच मी सेंटीमीटर येणार आहे. तर त्यांनी प्रश्न काय विचारला आहे? त्रिकोणाच्या क ख ही बाजू किती लांबीची असेल? आता क ख म्हणजे क पासून ख ही लांबी किती सेंटीमीटर असेल? तर पाच सेंटीमीटर असेल. इतकं सोपं आहे ते, म्हणून आठव्याचं उत्तर option number three is the right answer. आता नववा पहा, एका त्रिकोणाची परिमिती अठ्ठावीस सेमी दिली आहे. लगेच आपण त्रिकोण काढून घ्यायचा असा. अठ्ठावीस सेंटीमीटर म्हणजे त्याची परिमिती आपण आतमध्ये लिहिलेली आहे अठ्ठावीस सेंटीमीटर, म्हणजे ह्या तिन्ही बाजूंची बेरीज अठ्ठावीस आली पाहिजे. इतकं ते सोपं आहे. त्या त्रिकोणाच्या दोन बाजू नऊ सेमी व आठ सेमी असल्यास तिसरी बाजू किती? म्हणजे एक बाजू दिली नऊ, एक बाजू दिली आठ आणि आपल्याला ही तिसऱ्या बाजूंची बेरीज विचारलेली आहे. आता किती सोपे बघा, ह्या तिघांची बेरीज किती व्हायला पाहिजे? अठ्ठावीस व्हायला पाहिजे. मग दोन बाजू दिलेत आणि तिसरी विचारली, मग ह्या दोघांची बेरीज करा आणि ह्याच्यातून वजा करा. नऊ आणि आठ किती होतात? सतरा. मग अठ्ठावीस मधून जर आपण सतरा घालवले, आठातून सात गेला एक, दोनातून एक गेला एक, तर उत्तर किती येणार आहे? अकरा सेंटीमीटर. आणि अकरा सेंटीमीटर हे ऑप्शन नंबर टू मध्ये आहे. खूप सोपं आहे पहा, आपण सूत्रांचा उपयोग करत नाही ही गोष्ट लक्षात घ्या.
पुढे पहा, अशा पद्धतीचे प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे हे आपण व्यवस्थित आकृती काढून घेऊया. ठीक आहे, पहा इथं दिले दोन सेंटीमीटर, हे दिले चार सेंटीमीटर, म्हणजे इथून इथपर्यंत आहे चार सेंटीमीटर. ओके, हे आहे तीन सेंटीमीटर, हे आहे दोन सॉरी हे आहे तीन सेंटीमीटर, म्हणजे हे पूर्ण तीन सेंटीमीटर आहे, हे दोन सेंटीमीटर आहे. तर त्यांनी काय विचारले, सोबतच्या आकृतीची परिमिती किती, म्हणजे ह्याच्या सर्व बाजूंची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. आता हे पहा, आधी आपण ही बाजू काढून घेऊया, ही बाजू काढून घेऊया आणि सर्वांची बेरीज आपण करूया, म्हणजे ऑटोमॅटिक काय होईल, आपलं उत्तर येणार आहे. आता गडबड बिलकुल करायची नाही. हे पहा, ही बाजू जर तीन सेंटीमीटर आहे, कुठपर्यंत आहे, इथपर्यंत, म्हणजे खालच्या खालची बाजू जर आपण डॉट डॉटने जोडली तर इथपर्यंत जर आपण जर जोडली डॉट डॉटने तर इथून इथपर्यंत किती येणार आहे, तीन सेंटीमीटर येणार आहे. ओके, ही वरची दोन आहे तर ही वरची ही पण खालची सेम दोन येणार आहे, म्हणजेच खालची तीन अधिक दोन टोटल किती झाली, पाच सेंटीमीटर झाली. हे तर कळलं तुम्हाला, ही पाच सेंटीमीटर कशी झाली. आता आपल्याला ह्याची लांबी काढायची आहे. आता पहा, ही बाजू किती आहे, दोन, कुठपर्यंत, इथपर्यंत, म्हणजे इथं जर आपण जोडलं तर ह्याच्या समोरची एक आयत तयार होणार आहे. ही दोन असेल तर ही पण दोन, आणि ही किती आहे, चार, ही चार असेल तर ही पण किती येणार आहे, चार येणार आहे. म्हणजे ही टोटल मिळून किती येणार आहे, सहा सेंटीमीटर येणार आहे. आता आपल्याला बेरीज करायला काय हरकत आहे का, परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. आता ही सहा अधिक पाच अकरा, बारा तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि चार वीस आणि वीस आणि दोन बावीस. मग बावीस कुठं आहे, ऑप्शन नंबर थ्रीमध्ये, म्हणून दहाव्याचं उत्तर option number three is the right answer. आता अकरावा पहा, अकरावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आकृतीची परिमिती बारा सेंटीमीटर येईल? आता आपल्याला ते काढायचं आहे. इथं जर पाहिलं तर ही जी आकृती आहे आपल्यासमोर दिसत आहे, इथं तीन रेषा सारख्या काढलेल्या आहेत आणि इथं चार सेंटीमीटर दिलेलं आहे. ह्याचा अर्थ काय, ही बाजू चार असेल तर ही पण चार, ही चार असेल तर ही पण चार, म्हणजे सर्व बाजू सारख्या. आता आपल्याला का प्रश्न काय विचारला आहे, परिमिती बारा सेंटीमीटर येईल, म्हणजे कोणाची बेरीज बारा सेंटीमीटर येईल हे आपल्याला काढायचं आहे. आता बघा, हे चार एक चार, चार दोन आठ आणि चार त्रिक बारा, म्हणजे अ ची बेरीज आपल्याला बारा येणार आहे. आता आपण ब पाहूया. ब पहा, ही सहा आता इथं खरं तर सगळीकडे दोन दोन रेषा करायला नको होत्या, इथं एकच रेष करायला पाहिजे, कारण सेम असेल तरच सेम सेम रेषा काढता येतात. म्हणजे सगळीकडे दोन दोन रेषा काढल्या याचा अर्थ सगळ्या बाजू सहा सहा सेमी किंवा तीन तीन सेमी असायला पाहिजे. तर आपण काय करूया, इथं एक रेष काढूया आणि इथं एक रेष काढूया. म्हणजे ही तीन सेमी असेल तर ही तीन सेमी, ही सहा असेल तर ही पण सहा. आता आपण बेरीज करूया, सहा आणि सहा बारा आणि बारा आणि तीन पंधरा आणि पंधरा आणि तीन अठरा, म्हणजे हे ब उत्तर येत नाहीये. आता इथे पहा, ही तीन असेल, एक एक रेषा आहे, म्हणजे ही तीन, ही तीन, ही तीन आणि ही तीन, म्हणजे तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, म्हणजे क ची सुद्धा बेरीज बारा आलेली आहे. आता ड पाहूया, चार आणि तीन सात, सात आणि दोन दहा, म्हणजे ड चे उत्तर बारा येत नाही. कोणाचं उत्तर बारा आलं? अ आणि क, म्हणजे अ आणि क कुठे आहे? ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे, म्हणून अकराचं उत्तर option number three is the right answer. आता बारावा पहा, खालीलपैकी आकृती व परिमिती यांची चुकीची जोडी कोणती? आता नेहमीप्रमाणे हा तुमच्यासाठी प्रश्न आहे, तर तुम्ही तो व्यवस्थित सोडवायचा आहे. मी फक्त तुम्हाला त्या उत्तरापर्यंत पोहोचवतो. काय करायचं, ह्या सर्वांची बेरीज बारा येते का ते पाहायचं. पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, म्हणजे ह्याची बेरीज बारा येत आहे. अ ची बेरीज बारा येते, परंतु आपल्याला चुकीची जोडी शोधायची, म्हणजे अ हा अ हा ऑप्शन होणार नाहीये. पुढे ब बघा, आता ब कुठे आहे? हे चार, तर ही पण चार होणार. आता इथं पुन्हा ती चूक प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे त्यांची. चला मीच तो प्रश्न सांगतो तुम्हाला, कारण इथं थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे त्यांची. जर एक एक रेष सगळीकडे असेल तर सगळीकडे बाजू ही सारखी असायला पाहिजे. बघा, ही चार, ही चार झाले आठ, आठ आणि तीन अकरा, आणि हे तीन किती होतात? चौदा होतात. म्हणजे बचं उत्तर हे बरोबर येत नाही, म्हणजे इथं चौदा यायला पाहिजे, तर त्यांनी इथं बारा दाखवलेलं आहे. म्हणजेच आपल्याला चुकीची जोडी एक आपल्याला सापडलेली आहे. आता क पहा, सहा सेमी आणि हे सहा सेमी झाले बारा सेमी, बारा आणि दोन चौदा झाले आणि चौदा आणि दोन सोळा झाले, म्हणजे इथं त्याचं उत्तर त्यांनी आठ दिलेलं आहे, सोळा येत नाही, म्हणजे चुकीचं आहे आणि आपल्याला चुकीचं शोधायचं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला सापडलेलं आहे. म्हणजे ब पण चुकीचं सापडला आणि क पण चुकीचं सापडला, म्हणजे फक्त ब आणि फक्त क कुठे आहे तर ऑप्शन नंबर फोरमध्ये आहे, म्हणून बाराचं उत्तर option number four is the right answer. आशा करतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला परिमितीची भीती पूर्णपणे निघून जाईल आणि परिमितीवरील जी काही उदाहरणं येतील त्या उदाहरणामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जेवढे काही प्रश्न येतील ते पूर्णच्या पूर्ण सुटतील आणि पूर्ण मार्क तुम्हाला मिळतील. आशा करतो की व्हिडिओमधील सर्व कन्सेप्ट तुम्हाला कळले असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.